सर्वच दिवे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. सर्वांना विनंती आहे, कृपया सर्वांनी बाहेर यायचं आहे. तिथे ठेवायचे नाहीत, बाहेर आणायचे.
Record largest Rangoli art portraying temple has been attempted by Dainik Divya Marathi and Tiwari's Annapurna at Solapur, Maharashtra, India on January 22nd, 2024. Rangoli art portraying the Sri Ram Temple of Ayodhya has been claimed to be created in record breaking dimensions. The Rangoli art has been outlined with enlightening oil lamps to celebrate the inauguration of Sri Ram Temple. Thank you. आणि हे थांबा थांबा, हे मी पकडण्याचं, हे माझ्या हातात पहिलं सर्टिफिकेट. फोटो काढा फोटोग्राफर. नौशाद सरांना, फलटणकर सरांना खूप खूप धन्यवाद.
प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना सन्माननीय पंतप्रधान महोदयांच्या हस्ते आज अयोध्येच्या ऐतिहासिक मंदिरामध्ये होते आहे आणि या पार्श्वभूमीवरती आज सोलापूरमध्ये सगळ्या प्रभू रामचंद्रांच्या भक्तांच्या साक्षीनं या ठिकाणी दिव्य मराठी या दैनिकानं जो ऐतिहासिक आणि विक्रमी इथं दिवे लावण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्याच्यासाठी golden book of world records यांच्या वतीनं सर्टिफिकेटची एक प्रत आत्ताच उपलब्ध झालेली आहे. आणि आजच्या या अत्यंत पवित्र आणि पावन दिवशी अशा पद्धतीचं हे अत्यंत स्फूर्तिदायी आणि अत्यंत सगळ्यांना प्रेरणा देणारं असं जे काम दिव्य मराठी आणि या शाळा आणि याच्यामध्ये सहभागी सगळ्या संस्था आणि सगळ्या नागरिकांच्या वतीनं केलेलं आहे, त्याच्याबद्दल मी समस्त सोलापूरकरांचं, दिव्य मराठी या दैनिकाचं, या शाळेमधल्या सगळ्या सहभागी आयोजकांचं खूप खूप अभिनंदन करतो.
आम्हाला एवढा दिलेला आहे बहुमान, तो आपण आज सोलापूरकरातर्फे आपण पूर्ण करीत आहोत. खूप खूप धन्यवाद. अन्नपूर्णा मिठाई नमकीन तिवाडी परिवारातर्फे.
जय श्रीराम.
सायली मॅडम आपल्याला दाखवत आहेत, वाचून दाखवतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी वाचून दाखवावं की आजचा आपला हा विक्रम काय नावाने नोंदवला गेलेला आहे.
आज खरोखरच IMS मध्ये दिव्य मराठीमुळे, तिवाडी यांच्या सहकार्यामुळे आणि स्पाइस अँड आईसमुळे दिवाळी झालेली आहे. प्रत्येकाच्या घरी दीप लावलेलेच आहेत, पण इथे कॉमन दिवाळी झालेली आहे. तर खूप छान. आणि हा विक्रम हे बघा, म्हणजे ज्या बेस्ट गोष्टी असतात त्या सगळ्या IMS मध्येच आधी होत असतात. याचं क्रेडिट उगीच मला घ्यायला आवडेल बरं का, झालंय तुमच्या सगळ्यांमुळे, पण व्हेरी नाईस. हा, मी.
सायली मॅडमना विनंती करतो की 2 मिनिटं त्यांनी व्यासपीठावर यावं. सायली मॅडमना नम्र विनंती आहे. 30,000 दिवे पेटवलेले आहेत. मी सगळ्या सोलापूरकरांचं, IMS शाळेचं, तिवाडीचं अन्नपूर्णा टीमचं, सगळ्यांचं स्वागत करतो की आज आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आज आपण एक मोठा विक्रम केलेला आहे. 31,000 दिवे आपण आता पेटवलेले आहेत. याचं वैशिष्ट्य एक आहे की आपण आज पारंपरिक पद्धतीनं दिव्यात तेल घालून पणती लावलेली आहे. हे दिवे सगळे प्रज्वलित केलेले आहेत. आपण यामध्ये कुठल्याही पद्धतीनं मेणाचे दिवे किंवा कुठलेही याचे दिवे वापरलेले नाहीये. तर तुमच्या सगळ्यांचं, सोलापूरकरांचं, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन की आज आपण 31,000 दिवे इथे प्रज्वलित केलेले आहेत. बोलो सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम.
लवकर. ओके, चला संकोच बाहेर. उजव्या बाजूला उभारलेल्या भगिनींना विनंती आहे, त्यांनी सर्व समोर.
श्री राम श्री राम श्री राम प्रभो श्री राम श्री राम श्री.
जहाँ एक ही जगह नहीं है।
सियावर रामचंद्र की. आपल्या सर्वांच्या सहयोगानं आज आपण या IMS स्कूलवर एक मोठा विक्रम केलेला आहे. आता वर ड्रोननी आपलं चित्रीकरण केलं जात आहे आणि आपण जवळपास.
हा सोहळा संपन्न होण्यासाठी स्पायसर राईस इव्हेंटचा खूप मोलाचा वाटा या ठिकाणी आहे. खूप सहकार्य त्यांचं या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी दैनिक दिव्य मराठीच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार आम्ही मानतो. जवळपास सर्वच दिवे या ठिकाणी लागलेले आहेत. कृपया विनंती आहे, बाहेर आपण यायचं आहे. जवळपास सर्व दिवे या ठिकाणी लागलेले आहेत. आतमध्ये थांबलेल्या सर्वांना विनंती आहे, बाहेरच्या चौकोनामध्ये आपण येऊन थांबायचं आहे.
तुम्ही आहे तिथे समोर एक गॅप राहिलेला आहे, तेवढं पूर्ण करा. प्रसाद.